नमस्कार, आज मी तुम्हाला कांदे पोहे बनवून दाखवत आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी येथे 3 वाट्या, ह्या वाटीने मी मोजून 3 वाट्या हे पोहे घेतलेले आहेत. पोहे हे थोडेसे जाडसर असले पाहिजे. विकत घेताना जुने पोहेच मागून घ्यावेत. असे जे नवीन पोहे असतात ते थोडेसे पातळ असतात आणि ते पोहे करायला गेलो तर त्याचा असा काला होतो, त्यामुळे जुने पोहे हे पोहे करताना घ्यावेत. तर येथे मी पोहे स्वच्छ पाण्याने एक तांब्या पाणी ओतून मी एक वेळेस हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. व पोहे बनवताना 2 वेळेस हे पोहे भिजू नये किंवा धुवू नये, जेणेकरून पोहे खूप चिकट होतात आणि पोहे करायला गेलात तर त्याचा काला होऊन जातो. त्यामुळे मी एक वेळेसच पोहे हे धुवून घेतलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता, तर मी या प्रकारे पोहे हे हाताने सुट्टे करत आहे. असे केल्याने पोहे आपले पोहे करताना सुटसुटीत होतात. गॅस चालू करून गॅसवर मी कढई ठेवले आहे. कढई हे छानपैकी गरम झाले तर त्यामध्ये मी अर्धी वाटी येथे तेल टाकत आहे. तेल हे छान असे गरम झाले तर त्यामध्ये मी अर्धी वाटी येथे शेंगदाणे टाकत आहे. आता मी गॅस हे पूर्णपणे स्लो करते आणि छान असे तेलामध्ये तळून घेते, जेणेकरून बारीक गॅसवर हे शेंगदाणे छान असे तळले जातात. आता तुम्ही बघू शकता, 2 मिनिटे मी हे शेंगदाणे तेलामध्ये छान असे तळून घेतले. शेंगदाण्याचा रंगही चेंज झालेला आहे. आता मी सर्व शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच तेलामध्ये मी आता अर्धी चम्मच हे मोहरी घेत आहे. मोहरी आपली छान तडतडली तेलामध्ये तर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरे हे टाकते व जिरे हे छानपैकी फुलून तेलामध्ये झाल्यानंतर मी येथे 3 मोठे कांदे बारीक कट करून यामध्ये मी सर्व टाकले व ते मी तेलामध्ये छान असे परतून घेत आहे. पोहे करताना जास्त कांदा हे भाजून घ्यायचा नाही, कमीच थोडा भाजायचा, म्हणजे पोहे खाताना छान लागतात. आता त्यामध्ये मी 1 टोमॅटो हे बारीक कट करून यामध्ये मी संपूर्ण टाकून घेत आहे.
टोमॅटोही कांद्याबरोबर छान असे आपण भाजून घेऊया. किमान 1 ते 1.5 मिनिट आपण ते कांदे आणि टोमॅटो हे भाजून घेऊया. फारसाही आपल्याला भाजून नाही घ्यायचं आहे. तर लगेच मी यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून यामध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजेनुसार मिरच्याचे कमी जास्त प्रमाण करू शकता. आता तेही मी छान असे परतून घेत आहे. कांदा आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट होण्यासाठी येथे मी 1 चम्मच हे मीठ अगोदरच टाकून घेते. मीठ हे मी टाकले. आता मी मिठामध्ये ते कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरच्या हे परतून घेत आहे. त्यामुळे हे पटकन आपले भाजले जातात. येथे अर्धा चम्मच मी हळद टाकून घेते आणि तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही थोडे कमीच पावच चमचा हळद यामध्ये टाका, यामुळे पित्तही होत नाही. हळद ही मी तेलामध्ये छान असे भाजून घेतले. आता मी भिजून ठेवलेले पोहे यामध्ये मी सर्व टाकून घेते. पोहेही छान असे भिजलेले आहेत व सुटसुटीत हे झालेले आहेत. सर्व पोहे मी यामध्ये टाकले. आता ते सर्व मिक्स करून घेत आहे. पोहे हे छान असे सुटसुटीत झालेले आहे. मी मागवतानाच पोहे जुने पोहे हे बघून घेते, त्यामुळे पोहे खूप टेस्टी होतात. तळून घेतलेले शेंगदाणे यामध्ये मी वरून टाकते व ते सर्वत्र मिक्स करून घेते. शेंगदाणे मी लास्टलाच टाकलेले आहेत. शेंगदाणे हे पोहेमध्ये सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे सर्व बाजूंनी शेंगदाणे मी पोह्यामध्ये मिक्स करते. 2 मिनिट पोहे हे छान असे आपण परतून घेऊया. आता त्यामध्ये मी वरून कट करून हे कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून कट करून यामध्ये मी टाकले. ते आता कोथिंबीर सर्वत्र मी मिक्स करून घेते. पोहे हे वाढताना आपण प्लेटमध्ये पोहे आणि त्याचबरोबर लिंबू पण देतो, पण असंच जर आपण लिंबू यामध्ये सर्व पिळलं तर सर्व खायला असे बसलेलं असेल ना नाश्त्याला, तर आपण यातच सर्व असा अर्धा लिंबू हे पिळून घ्यायचं. असे केल्याने पोह्यांना खूप छान असे चव येते आणि आपण प्लेटमध्ये जे पोहे वाढून लिंबू देतो ते सर्वत्र मिक्स पण होत नाही. त्यामुळे पोहे बनवताना सर्वात लास्टला आपल्याला लिंबू हे अर्ध पिळून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान असे सर्वत्र लिंबू हे मिक्स होते.
आणि टेस्टला पण खूप छान लागते. तर यामध्येच लिंबू जर तुम्ही पिळला ना तर चवीला खूप हे छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असे पोहे हे छान असे बनवून झालेले आहेत. तुम्ही एकदा हे पोहे अशा पद्धतीने बनवून बघा. आता मी ते सर्विंग प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.